नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरात घाणीचे साम्राज्य, आरोग्याची ऐसीतैसी. नागरिकांकडून स्वच्छतेची मागणी, प्रशासनाची लक्ष देण्याची गरज. राजा शहरातील ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून आरोग्य केंद्राच्या आजूबाजूच्या परिसरात उगवलेले काटेरी झुडपे व गाजर गवतामुळे डासाचा प्रादुर्भाव होऊन रुग्णालयासह ग्रामस्थांचे आरोग्यही धोक्यात आले आहेत. रुग्णालयात प्रशासनाने त्वरित स्वच्छता मोहीम हाती घेऊन परिसर स्वच्छ केला पाहिजे अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. आरोग्य केंद्र परिसरात वाढलेल्या गाजर गवतामुळे डासाचा प्रादुर्भाव होऊन विद्यार्थ्यांचे आरोग्यही धोक्यात आले आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात दुर्गंधी पसरत असल्याने त्यावर प्रभावी उपाययोजना झाली पाहिजे. ग्रामीण रुग्णालय रुग्णालयात ड्रेनेजची सुविधा नसल्याने सांडपाणी उघड्यावर वाहते. पावसाचे पाणीही मोठमोठ्या डबक्यात साचून राहते, त्यामुळेही डासाचा प्रादुर्भाव होतो. म्हणून हे सांडपाणी भूमिगत गटारीत सोडले गेले पाहिजे. एवढ्या मोठ्या रुग्णालयात रुग्णांसाठी शौचालय चालू अवस्थेत आहे, परंतु साचलेल्या घाणीमुळे रुग्णासोबत येणाऱ्या नातलगासाठी साध्य स्वच्छतागृहाची सोय नाही. गावाला स्वच्छतेचे धडे देणाऱ्या रुग्णालयाची ही अवस्था आहे. गावाच्या आरोग्याचा सर्वे करणाऱ्या आरोग्य यंत्रणेच्या आरोग्याचा सर्वे कुणी करावा असा सर्वसामान्यांचा प्रश्न आहे. मी AP NEWS MAHARASTRAसाठी पूजा कायंदे.